सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ दिबा मोकाशी यांच्या पुस्तकाची मालिका पुढे नेणारा असा पुस्तकार्थचा आजचा भाग आणि आपलं आजचं पुस्तक दिबा मोकाशी यांचा आनंद ओवरी. अभिनेता किशोर कदम म्हणजे कवी सौमित्र पूर्वी आनंद ओवरी नावाचा एकपात्री प्रयोग करत असत. अगदी सलग 1.5-1.75 तासांचा एकसंध कार्यक्रम, कोणताही मध्यंतर नसलेला. ते प्रयोग पाहताना श्रोते आणि प्रेक्षक इतके सर्द होऊन जायचे की दरवेळी मला असं वाटायचं की नुसतं बघताना माझी एक श्रोता म्हणून, एक प्रेक्षक म्हणून ही स्थिती होते, तर ती भूमिका तिथे जगताना करताना किशोर कदम यांचं काय व्हायचं असेल, नक्की काहीतरी मानसिक त्रास होत असेल आणि म्हणूनच अत्यंत मर्यादित आणि थोड्या थोड्या अंतराने असा ते प्रयोग करायचे. कारण हे टेन्शन आणणारच काम आहे. आणि त्याच काळात मी हे पुस्तक असंख्य वेळा वाचलं होतं आणि दरवेळी अनामिक आनंद आणि अनुभूतीजन्य अस्वस्थता याला मी सामोरा गेलो होतो. नंतरच्या काळामध्ये आपल्या मराठी रंगभूमीवरती प्राजक्त देशमुख यांचं देवबाभळी हे नाटक अतिशय गाजतंय. अत्यंत आशयघन आणि अभिनय संपन्न असं हे नाटक, हेही नाटक मी अनेक वेळा पाहिलंय. आणि दरवेळी ते नाटक पाहताना मला असं वाटायचं की प्राजक्त देशमुख यांना सांगावं की देवबाभळी हे नाटक जसं तुम्ही तुकारामाची आवली आणि विठोबाची रखमाई यांना घेऊन लिहिलं ना, तसं आता पुढचं नाटक याचा सिक्वेल म्हणून तुकोबा आणि विठोबा यांना घेऊन लिहा आणि त्याचा पाया असू दे दिबा मोकाशी. मग देवबाभळी आणि हा सिक्वेल अशी एक वेगळी धारा करता येईल का याचाही विचार करू. या सगळ्याला पाया मात्र दिबा मोकाशींचं पुस्तक असावं आनंद ओवरी. एरवी मला सतत वाटतं की ओवरी ही अशी जागा आहे, खरं म्हणजे ओवरी म्हणजे स्वांत सुखाय अशी स्वपरीक्षणाची सुविधा आणि सवय म्हणजे ओवरी. स्वपरीक्षणाची स्वांत सुखाय अशी सुविधा आणि सवय म्हणजे ओवरी. ती निव्वळ भौगोलिक जागा नसते, ती भावनिक गरज असते. पण दिबा मोकाशी यांचं 50 वर्षापूर्वी प्रकाशित झालेलं आनंद ओवरी हे पुस्तक वाचताना दरवेळी नव्याने अस्वस्थ व्हायला होतं. देव चालले मध्ये आपण म्हणलं तर, आणि तसंच आज आनंद ओवरीमध्येही म्हणता येईल. दिबा मोकाशी लिखित आनंद ओवरी या पुस्तकाची पहिली आवृत्ती ऑगस्ट 1974 मध्ये प्रकाशित झाली आहे. जमतेम 69 पानी पुस्तक आहे, किंमत 150 रुपये, प्रकाशन मौज. तुकोबांचा भाऊ संत कान्होबा निवेदन करतोय असा आकृतीबंध घेत लिहिलेलं हे पुस्तक. तुकोबांच्या अभंगांसारखंच एकदम रोखठोक आहे पुस्तक. पुस्तकाच्या सुरुवातीलाच कान्होबा देवळातल्या विठोबाच्या मूर्तीला विचारतात, तू कोण आहेस रे, तू कोणी आहेस का? असं आधी मुळात संत तुकाराम पचवणं कठीण, कारण इतकं एकाच वेळेला भाविक भावुक आणि त्याच वेळेला प्रचंड स्पष्ट आणि रोखठोक असणं आपल्यासारख्या सर्वसामान्य वाचकाला वाचणंही परवडत नाही हो, वागणं तर झेपतच नाही.
त्यात संत तुकाराम हा विषय घेऊन त्यावर पुस्तक लिहिणार दिबा मोकाशी, हे अधिकस्य अधिकम फलम नसतं. असले भन्नाट प्रश्न विचारतं हो ते कान्होबा स्वतःला आणि त्या निमित्ताने तुम्हाला आणि मला विचारतात, विठोबाच्या मागं लागणं म्हणजे काय असतं हो? अहो हा प्रश्न सोपा आहे हो, याचं उत्तर शोधता येणार आहे का? कारण प्रत्येकाचा विठ्ठल वेगळा आणि प्रत्येक जण तर काही तुकोबा होऊ शकत नाही. पण हे कितीही मान्य केले तरी शेवटी एक गोष्ट उरतेच, ज्याचा त्याचा विठोबा असतोच. त्यामुळे असले प्रश्न ओरबाडून काढतात हो मनातल्या मनात तरी. गारंबीचा बापू आठवायला लागतं श्रीनाथ पेन्शनचं. असं कसं म्हणणार याला आनंद ओवरी? कसला आनंद आहे हा? पण त्यातही आनंद हा शब्द त्याच्या उच्चारानुसार अर्थ बदलतो हे जर लक्ष घेतलं तर मग लक्षात येतं आनंद ओवरी, स्वांत सुखाय, समाधानाची सवय आणि सोय म्हणजे ओवरी. या पुस्तकातलं मला सगळ्यात जास्त प्रसन्न वाटणारं वाक्य म्हणजे या पुस्तकाच्या सुरुवातीलाच कान्होबा सांगतात, आमच्या घराच्या ओवरीला आम्ही आनंद ओवरी म्हणतो. आमच्या घराच्या ओवरीला आम्ही आनंद ओवरी म्हणतो. इथे आमचं बालपण हुंदडलं आणि जाणतेपण गरजलं. ओवरीची इतकी समर्पक व्याख्या नाही. आमचं बालपण इथे हुंदडलं आणि आमचं जाणतेपण इथे गरजलं. आता बालपण आणि जाणतेपण हे केवळ वयाधिष्ठित असतं का वृत्तीधिष्ठित? आनंद ओवरी हे वाक्य वाचताना दरवेळी मला वाटतं की तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाची नेणतेपणाची आनंद ओवरी म्हणजे तुकोबा आणि त्या ओवरीतला आपला झोपाळा आणि झुला म्हणजे दिबा मोकाशी यांचं पुस्तक आनंद ओवरी. या पुस्तकाची सुरुवातच मुळी हरवलेल्या तुकोबांना कान्होबा सैरभैर होऊन शोधतायत अशी आहे. त्याचं इतरांना काही पडलेलं नसतं, त्यांना त्रासून कान्होबा स्वतःशीच म्हणतात, एखाद्या दिवशी हरवलेले तुकोबा घरी परत येणार नाहीत ना, त्यावेळी यांना कळेल. आणि त्याच दमात पुढचं वाक्य म्हणतात, तेव्हा सुद्धा यांना काहीही कळणार नाही. अगदी जन पळभर म्हणतील हाय हाय अशी अवस्था. तुकोबा त्यांच्या वागण्यातनं, बोलण्यातनं, सांगण्यातनं, आयुष्यातनं दुसरं काय सांगून गेले आहेत? आनंद ओवरी. तुकोबा कसे घडत गेले हे सांगताना या पुस्तकातले कान्होबा तुकोबांची तुलना इतरांशी करतात आणि सांगतात, माणूस जन्माला येतो तेव्हा कोरा स्वच्छ असतो. माणूस जन्माला येतो तेव्हा कोरा स्वच्छ असतो, पुढे वयाबरोबर तो अहंकाराने लडबडला जातो. हे वाक्य या पुस्तकात वाचतो ना त्यावेळेला मला राहून राहून पु ल देशपांडे यांच्या वंगचित्राची आठवण येते. त्या वंगचित्रामध्ये पु ल देशपांडे म्हणलेत की नाही की माणूस जन्माला येतो ना तेव्हा अगदी गाढवाचं पिलू जन्माला येतं ना त्यावेळेलाही ते सुंदर दिसतं. प्रश्न इतकाच आहे की गाढवाच्या पिलाचं वय वाढत जातं तसं फक्त त्याचं गाढव पण वाढतं, माणसाचं असं फक्त माणूस पण का वाढत नाही? म्हणजे याचा वदतो व्याधाचं ते उदाहरण झालं का मला माहिती नाही.
पण याचा प्रश्न जरी विचारले की माणूस जन्माला येतो तेव्हा कोरा स्वच्छ असतो, पुढे वयाबरोबर तो अहंकाराने लडबडला जातो, असं कान्होबा मानवी जीवनाचं वर्णन या पुस्तकात करतात. पण त्याच दमात पुढचं वाक्य सांगतात, पण आमचं तुकोबा मात्र वेगळाच आहे. आनंद ओरी. तुकोबा म्हणजे व्यष्टी आणि समष्टी यांच्यातलं सीमारेषा पार करणारं व्यक्तिमत्व. असं हे व्यक्तिमत्व कसं घडत गेलं हे पुस्तकात कान्होबा यांच्या तोंडून लेखक दिबा मोकाशी सांगताना म्हणतात, आपल्या दृष्टिक्षेपासाठी सृष्टी खोळंबत नाही. आपल्या दृष्टिक्षेपासाठी सृष्टी खोळंबत नाही. सृष्टीला भाऊ नाही, सृष्टीला बहीण नाही, सृष्टीला वडील नाहीत, सृष्टीला कुणाचंही काहीही नाही. सृष्टी, प्रीती, नीती, भक्ती असं एकत्र आणणारं व्यक्तिमत्व म्हणजे संत तुकोबा. ज्याला कोणीही नाही अशी सृष्टी, आणि म्हणून त्याला नीतीचं, प्रीतीचं, भक्तीचं अस्तर, आवरण, पांघरूण, अंथरूण देणारं व्यक्तिमत्व म्हणजे तुकोबा. आनंद ओरी. तुकोबांचं व्यक्तिमत्व मांडताना दिबा मोकाशी लिहितात, तुकोबा घडले कसे? दोन वृत्तीत न घडले. तुकोबांच्या आईनं त्यांच्यात महाजनकी भिनवली आणि तुकोबांचे मोठे भाऊ सावजी यांनी त्यांच्यात भक्ती भिनवली. लहानपणापासून वैराग्याकडे कल असलेल्या सावजीमुळे आता तुकोबांनी तरी महाजनकी स्वीकारावी संसारासाठी, चरितार्थासाठी, कुटुंबासाठी, म्हणून आईनं सावजीला तुकोबांमध्ये महाजनकी भिनवायचा प्रयत्न केला. तुकोबांना उपजत ओढ सावजीकडे होती, कारण तीही घराण्याची परंपरा होती. तुकोबांनी या दोन्हीचा संगम केला आणि म्हणून कान्होबांच्या तोंडून दिबा मोकाशी या पुस्तकात लिहिले, तुकोबांनी ही महाजनकी केली, फक्त ती समाजाची नाही, विठ्ठल भक्तीची केली. आनंदोरी. या पुस्तकाच्या सुरुवातीच्या एका प्रसंगामध्ये कान्होबाची पत्नी कान्होबांना असं म्हणते की या तुमच्या घराला विठ्ठलाचा शाप आहे, या तुमच्या घराला विठ्ठलाचा शाप आहे. तुकोबाच्या आवलीची जाऊ शोभते, ती ते घर सोडून जावं असंही म्हणून बोलून दाखवते. या पुस्तकाच्या शेवटी तुकोबांच्या निर्गमनानंतर कान्होबा आपल्या बायको मुलासहित ते घर सोडतात आणि बायकोच्या माहेरच्या गावी जायला निघतात. घर सोडून जाताना, गावाबाहेर पडताना कान्होबा तुकोबांची गाथा, तुकोबांचे टाळ, तुकोबांची गोधडी ही गावच्या मंदिरातल्या विठोबासमोर ठेवतात आणि त्यावेळी ते विठोबाला सांगतात, तुका तुझं गाव शोधण्यासाठी संसाराबाहेर गेला, तुका तुझं गाव सोडण्यासाठी संसाराबाहेर गेला, मी संसारात येण्यासाठी गाव सोडतोय. किती सांकेतिक आहे ना हे. बघा ना, ओवरी म्हटलं तर घराचा भाग असते, म्हटलं तर घराचा भाग नसते. आनंद ओवरी. आनंद आणि दुःखही स्वतःचीच स्वतःतच मिरवावी लागतात. आनंद आणि दुःखही स्वतःचीच स्वतःच स्वतःतच मिरवायची आणि मुरवायची जागा म्हणजे आनंद ओवरी असते.
अशी ओवरी भावनिक असते, खरं म्हणजे ती मानसिक जास्त असते. स्वतःच स्वतःशी बोलायची, स्वतः स्वतःशी स्पष्ट होत राहायची जागा म्हणजे ओवरी. तुकोबा हे मराठी माणसाचं आणि मराठी मानसाचं अशी ओवरी आहेत. याची शब्दबद्ध प्रचिती म्हणजे दिबा मोकाशी यांचं आनंदोवरी हे पुस्तक. असं काहीसं मनात यायला लागलं ना की या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक उडता पक्षी दिसतो. तो आहे तसा अस्पष्टच, पण अनुभूती त्या पक्षासारखीच असते की दिसूनही स्पष्ट नसलेली किंवा स्पष्ट नसूनही दिसणारी. त्या पक्षीजाय दिगंतरासारखी आपली स्थिती होते हे पुस्तक वाचताना. दिबा मोकाशींचं आनंदौरी हे पुस्तक आनंदौरी होण्यात जितका वाटा तुकोबा या विषयाचा आहे, जितका वाटा कान्होबा या निवेदक म्हणून निवडण्यात आहे, तितकाच वाटा दिबा मोकाशी या लेखकाच्या लेखनशैलीचा आहे. याची असंख्य उदाहरणं आहेत. यातलं पहिलं उदाहरण म्हणून मला जाणवतं ते असं की देव पावला आणि आनंदौरी याच लेखकाच्या दोन पुस्तकांचा परस्परांशी एक प्रकारचा ऋणानुबंध आहे. देव चालले आणि आनंदौरी, देव चालले आणि आनंदौरी या दोन्हीकडे परमेश्वर आहे, दोन्हीकडे परमेश्वर नाही. देव चाललामध्ये मोकाशी म्हणतात माणसाला देव लागतो, देवाला माणूस लागत नाही. आणि आनंदौरीमध्ये मोकाशी म्हणतात जे जे आपण मौल्यवान मानतो ते माया आहे, काहींना देव सुद्धा लागत नाही जगायला. या दोन्ही पुस्तकामध्ये 7-8 पिढ्यांचा उल्लेख आहे. या दोन्ही पुस्तकांची शब्दछटा साधी आणि बोलकी आहे. उदाहरण सांगतो, या पुस्तकात मोकाशी लिहून जातात, तुकाची शेवटची वर्ष गूढ होती, सावजीचा आरंभच गूढ होता. विठ्ठलरायाची महाजनकी म्हणून असेल कदाचित, पण दिबा मोकाशी यांचं देव चालले, आनंदौरी आणि पालखी ही तीन पुस्तकं सलग वाचली ना की आपल्या मनात एक वेगळी चोवरी तयार होते हे नक्की. अगदी हे स्वानुभवाने सांगतो, कारण हा प्रयोग मी माझ्यावरती अनेक वेळा केलाय. तुम्ही एखादा करून बघायला हरकत नाही, जरूर स्वानुभव घ्या. दिबा मोकाशी, आनंद ओवरी, पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.